झालेले आहे इथे पोळ्यामध्ये. आणि हा अक्षय गावंडेची जोडी आले म्हणून राजा.
एक मंगळा मित्रांनो, पोळा फुटलेला आहे. तर आता आपल्या अजय महलीच्या घराकडे पोळा भरते, आपण तिकडे जाऊ. आणि आमचे काका इलेक्ट्रिक इंजिनियर आहे, तर ते बोट घालते, ते बोट घालते इथं. याला का म्हणते, आपल्या इलेक्ट्रिकच्या बोटमध्ये बोट घालणार आहे इलेक्ट्रिक. नमस्कार मित्रांनो, कसे आहे तुम्ही? खूप दिवसांनी मी vlog शूट करतो आणि दहीहंडीपासून मी vlog शूट केला नाही. आणि आज 2 सप्टेंबर आणि आज म्हणलं तर आपला बैलपोळ्याचा दिवस आहे आज. आणि सर्व शेतकऱ्यांना माझ्याकडून बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपल्या गावामध्ये bailpola राहणारच आज, तर 3 किंवा 4 वाजतापासून चालू होईल ते. तर आता आपल्याला बैल सजवायचे आहे आपलेवाले, तर जाऊ आणि तुम्ही एन्जॉय करा आणि शेवटपर्यंत vlog बघा. खूप माहोल होणार आहे आज, खूपच माहोल होणार आहे. तर मी तोपर्यंत मी बैल सजवतो आणि तुम्हाला दाखवतो कसं सजवलं जातं. तर चला मग आपण बैलाकडे जाऊ. तर मित्रांनो, आता आम्ही सगळं काढलं आहे सामान जे आपल्या बैलाला सजवायचं बघू शकता. हे सजवायचं पूर्ण सामान आहे. आणि मौसम बघू शकता, पुरा पाणी पाणी चालू झाला, पूर्ण मौसम पुरा गार्डन गार्डन झालं, पाणी चालू झाला. तर आपले बैल बाहेर आहे, तर पाणी येत आता पोळा भरते का नाही तर माहीत नाही. तर मगापासून तर पाणी चालू झाला. तर बघू शकता तुम्ही, आपली गाय इकडं आहे. आणि मित्रांनो, आता मी बाबाकडे चाललो, बाबा इकडं बैलाला सजवत आहे. तर बघू शकता तुम्ही, हे आपले बैल बाबा सजवत आहे. इकडे एक आहे, ह्या एक फक्त रंगवून झाला आता. तर बैल सजवतो तो आम्ही तुम्हाला दाखवतो कसं सजवते तर. मित्रांनो, आपले बैल सजवले, तर बघू शकता हे एवढे सजवले फक्त. तर त्याच्यावर आता चवर वगैरे टाकायचे आहे. याले तसंच केलं आणि याले तसंच केलं, बघू शकता. तर चवारे टाकायची राहील फक्त त्याच्या अंगावर. मग जाऊ आपण आपल्या हनुमान मंदिराकडे, तिकडे पोळा भरते आपल्या गावचा. मित्रांनो, आपले बैल इथं सजवले बघू शकता, हे एवढे सजवलं मस्त ना. आता आपल्याला जायचं आहे पोळ्यामध्ये, तर मी तयारी वगैरे करतो. आणि आबाड बघू शकता, पूर्ण आबाड येऊन आहे. तर मी तयारी करतो आणि आपण जाऊ तिकडं. तर आबाड वगैरे आलं तर ते चवार काढा लागेल आपल्याला. तर माझी तयारी झाली आता. आता मी आपल्या बजरंगबलीच्या मंदिराकडे निघत आहो. तर आबाड येऊन आहे आणि पाणी हळूहळू चालू झाला. तर मी जातो आपल्या हनुमान मंदिराकडे. तर चला मग आता आपल्या हनुमान मंदिरात आलो आणि पाणी लागला. बघू शकता हे आपलं हनुमान मंदिर आहे आणि इकडं आता पोळा भरणार आहे इकडं. तर आणि पाणी चालू झाला पूर्ण, बघू शकता. तर मित्रांनो, हे आपल्या गण्याची बैलजोडी बघू शकता आणि मालक आपल्यापाशी आहे इथं. तर कसं वाटत आहे रंगवून ह्या बैलाला?
खूप चांगलं.
विकायची वेळ आहे का?
हा, विकायची आहे.
प्राइस काय आहे?
प्राइस आहे 1-2.
1-2 हजार
नाही.
एक दो एक वीस.
1.20 म्हणजे किती?
1,20,000.
अच्छा, असं 1,20,000 प्राईस सांगितले आहे बैलाची. बघू शकता, हे प्राईज आहे याची. आणि बैलाला खूप छान रंग केला आहे आणि बैल दिसत आहे, येऊन राहिले आता फक्त मंदिरामध्ये. आणि पाणी खूप चालू झालं, तर बघू शकता. मित्रांनो, पाऊस खूप चालू आहे, मी छत्री घेऊन उभा. तर मित्रांनो, पाऊस खूप चालू आहे आणि भर पावसामध्ये पोळा भरलेला आहे आपल्या गावामध्ये. तर बघू शकता, मी पूर्ण बघून राहिलो. आपल्या सौर्याची तुम्हाला मी जोडी दाखवतो, बघू शकता. हे आपली सौर्याची जोडी आहे. तर सौर्याने डोळे सुद्धा नाही ठेवले, बघू शकता, डोळे नाही का लपून ठेवले बैलाचे. हे आपल्या सौर्याने पाणी घेऊन, पाणी असं चालू आहे. तर बघू शकता, पूर्ण शेतकरी लोक इथं छत्र्या घेऊन उभे आहे. आणि आमचे मामाजी पोरगी देऊन नाही राहिले, तर बैल पकडून राहिले, बघू शकता तुम्ही.
बैल पाहून घ्या चांगले. आमच्या गावाला पहिला खूप चांगल्या प्रमाणे पोळा भरलेला आहे. पण पाऊस पण चालू झालेला आहे. ओले झालेले आहे इथे पोळ्यामध्ये. आणि हा अक्षय गावंडेची जोडी.
हा.
यांची जोडी आहे, पाण्यामध्ये ओले झालेले आहे.
अजून
मोबाईल वगैरे त्यांनी घरी ठेवला आहे, पाण्या पावसाने <laughs> ओला झाला आहे म्हणून.
तर मित्रांनो, आता बैलाला प्रसाद देण्याची वेळ झालेली आहे. तर हे आपाजी बाबाला आता प्रसाद देऊन राहिले आणि आपल्या बैलाला प्रसाद चारण बाबा. तर बघू शकता अशा प्रकारे प्रसाद दिले जाते बैलाला. आणि तुम्ही बघा आणि एन्जॉय करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
आमचे पुरू भाऊ बघू शकता, आम्ही इथं सर्वे करून राहिलो कोणाची जोडी कोणाची चांगली आहे. तर आता त्याला मी आमच्या काकाकडे घेऊन चाललो. तर बघू शकता हे आपले काका इकडे उभे आहे आणि आता त्याचा परिचय करून देतो चांगला.
केळीचे वैभव महल्ले, तसेच त्याच्या मागे पाठीमागे APMCचे कर्मचारी
प्रीतम काका.
प्रीतम काका महल्ले हे पोळ्याचा आनंद घेत आहे.
नमस्कार जी सर.
आमचे अंकित बोरकर उर्फ गुड्डू मामा,
हा बोला.
प्रतिष्ठित शेतकरी, तसेच रंगीला म्हणतात त्यांना, सगळ्या बाबतीत समोर.
अच्छा,
त्यांची जोडी बघा, पुत्र.
1.5 लाखाची घेतली आहे मागच्या.
झिमूर झिमूर पाणी पडे, जगन बाबा बैल सोडे, बैल सोडे. कनारात कणातली आणि माती ते त्याची जगन बाबा पाशी, जगन बाबा यश बनवला एसटी खेळ जगन बाबा कुस्ती बोलो महादेव.
तर मित्रांनो, आता हे गुढी फिरवायला सुरुवात झाली आहे. बघू शकता हे बैलावरून गुढी फिरल्या म्हणजे ते बैलाला आशीर्वाद दिल्यासारखं आहे. तर बघू शकता हे गुढी फिरवून राहिले आणि लोकांच्या बी अंगावर फिरवल्या जाते, जेणेकरून आपला त्यांचा आशीर्वाद असते त्याच्या गुढीचा. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे फिरवल्या जाते आणि आमच्या गावचा पोळा आहे. आणि vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि शेअर करा, जेणेकरून सगळ्याला.
मित्रांनो, आमचे प्रिय काका बघू शकता, हे पी ब्लॉग बघून बनवतच आहे. हे बघू शकता, लाईव्ह आहे, सॉरी लाईव्ह आहे. आणि आमचे वैभव भाऊ इकडे उभे आहे आणि त्याचे बैल जोडी बघू शकता. आणि इकडे येऊन राहिले हे, आता येते का नाही तर माहित नाही, तर पाण्यामध्ये उभे आहे ते. तर आमचे काका मस्त सेट मारून आले. कोणाले बघू शकता याचा परफ्यूम सॉरी बघू शकता.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
आपल्या गावचा पोळा फुटलेला आहे आणि आता आपल्या अजय मोहालीच्या घराकडे पोळा भरते, तिकडे जावं लागते. तर बघू शकता हे आपले सोयरे बैल घेऊन जात आहे आणि पूर्ण पोळा फुटलेला आहे आपल्या इकडला हनुमान मंदिराकडला. आता आपल्याला जायचं शंकरजीच्या मंदिराकडे. हे आपल्या अजय मोहालीच्या घरी आहे, घरापाशी आहे. तर चला मग जाऊ.
मित्रांनो, पोळा फुटलेला आहे. तर आता आपल्या अजय महालेच्या घराकडे पोळा भरते, आपण तिकडे जाऊ. आणि आमचे काका इलेक्ट्रिक इंजिनियर आहे, तर ते
पाक डमडम.
Once more, once more, once more.
ते पाक डमडम.
घालते इथं. याला का म्हणते, आपल्या इलेक्ट्रिकच्या बोर्ड मध्ये बोर्ड घालणार आहे इलेक्ट्रिक.
इकडे आला, इकडे या.
इकडे इथं कॅच होते रे. मित्रांनो, आतापर्यंत आपले लहानवाले काका बघितले, हे इलेक्ट्रिक इंजिनियर, आणि आपले मोठे काका बघू शकता, हे आपले मोठे काका आणि हे सिव्हिल इंजिनियर आहे, हे घर बांधते हा, आणि हे आपले बोट घालते. नाही नाही, बोट घालते याच्यामध्ये, इलेक्ट्रिकच्या बोर्डमध्ये बोट घालते, बघू शकता हे. तर आता आपण अजय महालेच्या घराकडे जात आहोत आणि तिथं पोळा भरत आहे, तर चला मग जाऊ.
हा? पाहत असाल. तर मित्रांनो, पोळा समाप्त झाला आणि आता मी घराकडे निघत आहोत. तर आपल्या गावातले हे मुलं जे आहे आपल्या चॅनल मन याची खूप इच्छा होती त्याची, तर एक नारा होऊ द्यावा म्हणे जोराचा. तर चला मग तुम्हाला नारा म्हणून दाखवतो मी, ऐका पूर्ण. तर मित्रांनो, आता मी घरी आलो आणि आता गेट खोलून राहिलो आणि अंदर जात आहो. तर आता आपले बैल जे आता काकाच्या घरी न्यायचं आहे, तर घेऊन येतो म्हणे पूजा करण्यासाठी. तर मी आता घरी जातो, सगळं छत्री वगैरे ठेवून देतो, पाणी खूप आला तर. बैल काढले आता आणि काकाच्या घराकडे बैलांनी घेऊन चाललो मी. आणि एक बैल समोर आहे, एक बैल मागं आहे. तर पाणी खूप आला आणि असा पाण्यात चिखल चिखल करून टाकलं पूर्ण, सोडून द्या. तर आता मी काकाच्या घरी जातो आणि पूजा करणार.
तर मित्रांनो, पूजा करून आलो मी आणि बाबा बैल बांधता, मला बैल बांधताच नाही तर पहिली गोष्ट. तर आता मी घरी जातो. तर खूप थकलो राजा, मंगळवारपासून गेलो तिकडं, तर आत्ता घरी आलो मी. तर आता चला मग.
मित्रांनो, आजचा आपला पोळा समाप्त झाला आहे. bailpola खूप खतरनाक झाला आणि पाणी आल्यामुळे जास्तीत जास्त मी बोललो नाही आणि मी बोलायला गेलो असतो पण मी पूर्ण बोललो झालो असतो. तुम्ही तरी सिनेमॅटिक short जास्त दाखवले तुम्हाला. तुम्ही एन्जॉय करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या आणि शेअर करा. खूप माहोल झाला पण पाण्यानं गडबड केली फक्त. तर बाय बाय, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.